तुमच्याकडे दुसरा भेटतो. तुझ्याकडे उचल रे. मेहुण्याला इथं दिलं, मेहुणा इकडचं टाकतोय, कसं करायचं?
हॅलो, आजचा कार्यक्रम वेगळा आहे. दोन इम्पोर्टेड कामगार आलेत. काल गृहप्रवेशाचं काम झालंय, म्हणून आज आम्ही दोघी आपल्या आपल्या सासरी जायच्या आधी बघून घेतोय की कुठं कुठली वस्तू ठेवायची, कसं डेकोरेट करायचं, कारण घर हे आमच्यासाठी एक स्वप्न होतं आणि जरी हे विजूचं घर असेल तरी ही एक पर्सनल अचीवमेंट वाटते आम्हाला दोघींना. तर चला, मॅडम आज काय करतायत बघूया. अरे वा वा वा, साफसफाई चालू आहे. मस्त इथून गावचा नजारा पण दिसतो.
ते झालं बघ, हे क्लीन झालं.
मस्त, कर लवकर साफ.
मी क्लीन करून घ्यायचं अजून एकदा.
खरंच इतकं सुंदर वाटतंय, असं वाटतच नाही की गावाला आल्यासारखं. काल रात्री पण आम्ही इतका वेळ दंगा करत बसलो होतो. इतक्या दिवसांनी सगळे एकत्र आलोय आणि खरंच खूप भारी वाटतंय. बायकांना काय पाहिजे असतं? एक मस्त असं किचन पाहिजे असतं. तर जेव्हापासून किचनचं काम झालंय, मी आणि दीदी किचनमधून हललेलो नाहीये आणि मम्मीचा पण आम्ही ह्यासाठीच मागं लागलोय की आम्हाला जायच्या आधी किचनमध्येच काम करायचंय, दुसरं काही काम नाही करायचं. म्हणून आम्ही किचनपासून सुरुवात केली आहे.
प्रत्येक घरातली कहाणी, मोठ्या बहिणीचं काम आणि बारक्या बहिणीचं काम.
सर वैसे ना मैं अभी लेट हूँ, मुझे नहीं पता मतलब क्या.
सकाळपासून पूर्ण घर साफ करून झालंय, त्यामुळं आता दुसरीकडे राहत होतो तिथलं जेवढं सामान होतं ते शिफ्ट करायचं चालू आहे. आणि आता रात्रीचे 11-12 वाजलेत काहीतरी. आणि सगळे इथं विजूचे मित्र म्हणजे मामांची मुलं वगैरे सगळी ना इथं सगळे हेल्प करत होते.
ह्युमॅनिटी मर गई आज. लोग वीडियो बनाने के चक्कर में पानी पूछना भूल गए.
हे पाणी आता मगाशी कोण दिलतं?
चल हळूहळू चल. होऊन जा.
आता फ्रीज जोड, तुला थंड पाणी ठेवते प्यायला. shifting चालू झाल्यापासून विजूच्या सगळ्या फ्रेंडनी खूप जास्त मदत केलेली आहे. सामान खालच्या फ्लोअरनं वर न्यायचं आणि इकडं दाजी आहे, भाईडू आहे, एवढं जास्त सामान होतं आणि पोरं रात्री 1 वाजेपर्यंत मदत करत होती. त्यांच्यामुळे हे सगळं shifting पण झालेलं आहे. त्यामुळे खरंच त्यांना खूप जास्त thanks, कारण हे मम्मीच्या आणि एकटीने नंतर तिनं काय काय करायचं होतं, विजूला सुट्टी होती त्यामुळे एवढं सगळं झालं. आणि तर सगळ्यांची आता चहाची ऑर्डर आलेली आहे.
त्याला जागा करायला लागली.
हां, हे भांडी मी आत्ता घेऊन आले वर सगळी. हे पिंकीकडं फ्रीज क्लीन करते. आता हे सगळं लावायचं आहे. तर जेवढं सगळं मोठं सामान होतं ते सगळं मुलांनी आणून ठेवलेलं. आणि आता मी इकडे चहा बनवत होते, कारण गॅस वगैरे जोडला होता, त्यामुळे म्हटलं सगळ्यांसाठी चहा करावं. आईस्क्रीम पण ठेवलं होतं, तर ते आर्या आणि पिंकी आईस्क्रीम खात होत्या आणि मी तर सगळ्यांना चहा वगैरे घेऊन जात होते खाली द्यायला, कारण खूप जास्त असं एकतर तिकडच्या घरात आणा, खालच्या फ्लोअरनं वरच्या फ्लोअरवर सामान आणून शिफ्ट करा, आणि सलग 2-3 दिवस झालं सगळेजण हेल्प करत होते, त्यामुळे हे अचानक गृहप्रवेश पण झाला आणि एवढं सगळं शक्य पण झालं. नंतर असं वाटायचं की मम्मीने एकटीने काय काय करायचं, आम्हाला त्याचं जास्त टेन्शन होतं की ओझं कसं न्यायचं, काय करायचं, आम्ही आहे तोपर्यंत सगळं shifting झालंच पाहिजे. आता इथं रात्रीचे 2 वाजलेत, आता कंटाळून सगळे झोपलेत. मम्मीला म्हटलं तू झोप, मला जेवढं होतं तेवढं मी सगळं सामान लावते, नंतर तुलाच काम करायचंय. तर इकडं माझं चालू आहे काम करायचं.
आता एवढं सगळं काम केल्याशिवाय झोपायचंच नाही आहे. नंतर मम्मी एकटी कधी करणार म्हणून आमचं काम चालू आहे. तर हे सगळं सेट करूनच झोपायचं. आर्या आता जाऊन झोपली, आर्या सुद्धा जागी होती आज एवढा वेळ.
इथं तुम्ही पाहू शकता किचन बऱ्यापैकी क्लीन झाले आणि पूर्ण भांडी वगैरे सगळे सेट केलेले आहेत. सगळ्या कबर्डमध्ये, ट्रॉलीमध्ये सगळी भांडी वगैरे लावून झालेली आहेत आणि ती सगळी पुसून वगैरे लावली आहेत. त्यामुळे मला पहाटेचे 3:45 झालेत झोपायला. आणि आता हे सगळं क्लीन करून फरशी वगैरे पुसलेली आहे. बाकी म्हटलं मम्मी तिच्या नुसार दुसऱ्या दिवशी काय करायचं ते करेल. तर आता मी झोपायला जाणार आहे.
आज सकाळ सकाळी नवीन किचनमध्ये मम्मीनं इडलीचा बेत केला आहे आणि इतकी जास्त इडली आहे डबा भरून, चटणी भरपूर आहे. मम्मी कसं वाटते का तुला नवीन किचनमध्ये काम करून?
खूप खूप छान वाटतंय.
हे एवढं एवढं सगळं सामान लावलंय, अजून लावायचंय, इथं लावायचं राहिलं सामान. मम्मी मम्मीने चालू केलंय यूज करायला. आणि आजचं वातावरण बघू शकताय,
कचरा दाखव.
वातावरण एक नंबर आहे. इथं जास्त लाईट नाही यूज होणार, दिवसभर एवढं ऊन आहे ना ग, दिवसभर इतकं जास्त ऊन येते, लाईटची गरजच नाही. खिडकीतनं मस्त ऊन येते.
तर इथे पिंकू निघालेली आहे दिल्लीला, कारण तिला सुट्टी नव्हती आणि आम्ही खूप वर्षातून असं तिघं एकत्र होतो घराच्या गृहप्रवेशामुळे.
पिंकू गेल्यानंतर थोडा वेळ बसलो, नाश्ता वगैरे झाला आमचा. आणि इथे ना मी बुक्स वगैरे ठेवत होते कबडमध्ये. तर इथे मला दोन नोटबुक सापडल्या, एक आहे पप्पांची आणि एक आहे माझी. तर ही माझी नोटबुक आहे, नववी दहावीतली काहीतरी आहे, जी की पहिलं ना मोबाईल वगैरे काहीच नव्हते, तर बड्डे विश करताना आपण एकमेकांना, फ्रेंडला, मैत्रिणींना वगैरे असं ग्रीटिंग कार्ड्स बनवून देत होतो आम्ही सगळ्याजणी. तर ना न्यू इयरला, ख्रिसमसला, सगळ्या असं दिवाळीला वगैरे ग्रीटिंग कार्ड बनवून द्यायचो. तर हे तिथं ना न्यूजपेपरमध्ये बर्थडे विशेस वगैरे असं आलेलं ना, मी ते लिहायचे बघून बघून एका नोटबुकमध्ये लिहून ठेवलेलं. बर्थडे विशेस, नंतर न्यू इयरचे सगळे ग्रीटिंग्स वगैरे असं लिहिलेले होते. त्यानंतर शायरी, म्हणजे जी मोठी ताई किंवा त्या लोक शायरी लिहायच्या ना, त्यांचं बघून शायरी वगैरे लिहून ठेवलेलं. फिश पॉईंट्स वगैरे त्यावेळी त्यांच्या कॉलेजच्या असायचे, पण आम्ही लिहून ठेवायचो ते. आणि हे माझी त्यावेळीची नोटबुक मला आत्ता सापडली, हे सामान वगैरे सगळं ठेवताना. नशीब मम्मीने टाकून दिली नाही, नाही मम्मीला जुनं काय दिसलं का ठेवायचं काय हे भानगडच नाही. तर इथं मी शायरी वाचत होते आणि मलाच हसू येत होतं की मी काय काय लिहून ठेवलं इथं म्हणून. तर अशा प्रकारची म्हणजे जुन्या आठवणी ताज्या झाल्या. त्यानंतर मला दुसरी बुक सापडली आणि ही दुसरी नोट आहे पप्पांची. तर याच्यात पप्पांनी काय काय लिहून ठेवलं आहे, म्हणजे आमच्या पप्पांना लिखाणाची, वाचनाची इतकी जास्त आवड होती ना. नंतर हिंदी वगैरे गाणी लिहून ठेवलेली, त्याच्यासुद्धा नोट्स होत्या, शायरीच्या नोट्स होत्या पप्पांकडे. आणि पप्पांनी काय केलं होतं, मी इथं वाचता वाचता बघितलं, जेवढ्या पॅरासिटामॉल किंवा कशा कशावरच्या औषधं आहेत ना, सगळे पप्पांनी डिटेल्समध्ये लिहून ठेवलेली. पप्पांचा विषय हार्ड आहे. पप्पांनी ना इतकं डिटेलमध्ये डेलीमध्ये, म्हणजे जुलाब असू दे किंवा पोटात दुखतंय, डोकं दुखतंय, लहान मुलांना सर्दी झाल्यावर काय द्यायचं, मोठ्या मुलांना सर्दी झाल्यावर काय द्यायचं, हे सगळं इथं लिहून ठेवलेलं आहे. हे अगोदर मला कधीच नोटबुक सापडली नाही, आत्ता सापडली आहे. सगळे डिटेल्समध्ये औषधं जी आपल्याला कामी येतात ती सगळी पूर्ण पप्पांनी इथं लिहून ठेवलेली आहेत. त्यामुळं कधी पण आजारी पडलं ना, पप्पांकडे नेहमी काय ना काय औषध असायचं. आणि आता मोबाईलच्या जमान्यात या गोष्टींना खरं खूप जास्त महत्त्व आहे असं मला वाटतं. आणि आमच्या पप्पांना पहिल्यापासून हिशोब लिहायची सवय होती, ती मला पण तशी लागली आहे. म्हणजे आपण काय खर्च करतो काय असं सगळं डिटेलमध्ये लिहायचं. तर हे पप्पांनी कधीच इथं डेट विथ म्हणजे डेटसहित पप्पांनी काय काय लिहिलेलं होतं, कशाचा हिशोब आहे, काय कशासाठी किती खर्च केले. पप्पांना पहिल्यापासून सवय आहे. आणि आर्मीवाले खूप परफेक्ट असतात लोकं, त्यामुळं ते त्यांचा गुण घेण्यासारखा असतो. आणि ही नोटबुक जशीच्या तशी अजून आहे. आणि मला स्कूलमध्ये पप्पांनी आणलेली त्यातलीच होती, मग आत्ता लक्षात आलं, म्हणजे मी पाचवी सहावीला असताना त्यावेळची आहे. खूप सारे बुक्स होते पप्पांचे, ते पप्पांच्या ट्रंकमध्ये ठेवलेले आहेत. त्यानंतर आमची वडापाव पार्टी झाली आणि इथं आमची चिल्ड्रन गँग सगळी बसली. खेळून खेळून भूक लागली म्हणून मी सगळ्यांसाठी मॅगी करून दिली. इकडं मस्ती करत करत त्यांचं खायचं चालू आहे. आणि मग त्यात संध्याकाळी मी सासरी गेले, कारण दुसऱ्या दिवशी vatpornima होती आणि म्हटलं लगेच आम्ही सेलमला पण वापस जाणार होतो.
आम्ही vatpornima साजरी करतोय खरे, पण पावसाने रस्ता पॅक केलाय, तुम्हाला दाखवते.
तर हे असं जायचं आहे, ही अवस्था आहे सध्या. काय माहिती आमचा ही रस्ता कधी होणार आहे काय माहिती. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं की आमचं माळरान बघा, कारण उन्हाळा होता खूप, म्हणजे सगळं वाळल्यागत होतं, काही हिरवगार दिसत नव्हतं. पण आता मळ्यात राहायला खरं मजा वाटते. सगळीकडे पावसाने मस्त वातावरण झाले. आणि खूप दिवसानंतर मी वटपौर्णिमेला गावात आहे. आयांशच्या वेळेला डिलिव्हरीला आल्यानंतर मी इथं होती गावाला वटपौर्णिमेला, एकदा दोनदाच होते काही, तर आता तिसऱ्यांदा आहे लग्न झाल्यापासून. भारी वाटतं इथं, आमच्यातल्या बायका सगळे मस्त एन्जॉय करत असतात. त्यामुळे बघू नका इकडं तिकडंच बघा. तर इथं मला माई म्हणत होत्या माझा फोटो आणि व्हिडिओ काढ. तर गावाकडची vatpornima तुम्ही बघू शकता, इतकं मस्त असं वातावरण आहे, हिरवं हिरवंगार आणि काय गर्दी नाही काय नाही, वस्तीवरच्या तेवढ्याच बायका, मस्त मजा आली बरं का. मला सणाला असं भारी वाटतं गावाला वगैरे थांबायला. आणि खरं म्हणजे गावाकडे ना सणाला खूप काही शिकायला मिळतं. आता वटपौर्णिमेला जाताना कोण फक्त आंबे घेऊन जातं, कोण मोदक नेतं ओटीत घालण्यासाठी, पण इकडं असं नसतं. गावाकडे मोदक पण न्यायचे, आंबे पण घेऊन जातात. त्यानंतर तुरकाटीच्या काट्या असतात ते ओवाळायला लागतात, खूप सामान असतं काय काय. ते मी माईंकडून शिकलेली आहे, त्यामुळे मी इकडं सेलमला आल्यावर पण तसं करते. पण खूप छान असं वाटतं की मोठ्यांकडनं काही ना काही शिकायला मिळतं आणि मजा खूप येत असते. मी आणि माई तर खूप जास्त एन्जॉय करत असतो. माईंना मी शिकवलंय स्वतः मस्त राहायला शिकायचं, उगा कोणाचं टेन्शन विन्शन घ्यायचं नाही. त्यामुळे माई पण आमच्या खूप जास्त एन्जॉय करतात आणि सगळ्यांना आमच्या माई खूप आवडतात. मला सगळेजण म्हणत असतात तुझी सासू एक नंबर आहे, सगळ्या गोष्टी एन्जॉय करत असते. आणि आमच्या माईंना खूप आवडतं सुनांनी नटून थटून जावं. कधीच असं नसतं की तुम्ही नटण्यात वेळ घालवताय, असंच करताय तसंच करताय, मस्त एन्जॉय करतात. म्हणजे ही तुला छान दिसते, ते तुला छान दिसते असं कॉम्प्लिमेंट करत असतात आणि खूप एन्जॉय करत असतो, खूप जास्त गप्पा मारत असतो मी आणि माई. तर इथं अशा प्रकारे आमचं वटपौर्णिमेचा कार्यक्रम झालेला आहे. I hope हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल, कारण म्हणजे घराचं पण गृहप्रवेश झाल्यानंतर पप्पांची प्रत्येक वेळेला आठवण पण येत होती की पप्पा पाहिजे होते यार, फक्त या क्षणाला पप्पा पाहिजे होते. कारण पप्पांनी खूप प्राऊड फील केलं असतं की यार माझ्या पोरांनी घर बांधलं आणि असं वाटलं पण नव्हतं की एवढं मोठं, म्हणजे आमच्यासाठी मोठंच आहे ते लहान असलं तरी, की स्वतः घर वगैरे बांधतील मुलं. आणि मम्मीला पण असं खूप वाईट वाटलं. मी इकडं आल्यानंतर विजू मम्मी जरा जास्त इमोशनल पण झाले होते. आणि इकडं संध्याकाळी माया आबांसोबत गप्पा मारत बसलोय, आयांश मी आणि आर्य मम्मीजवळच थांबले. तर इकडं माई अंडी वगैरे आम्ही तुम्हाला जसं माहिती आहे की गावाकडून घेऊन जातो, मुलांना वगैरे लागतात, तर माई इकडं सगळं मला हेल्प करत होत्या सामान वगैरे भरायला. तर आणि आज मंगळवारचा बाजार काही होता, त्यामुळे भजी वगैरे मस्त आणले होते. आणि सगळं सामान वगैरे भरल्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी निघणार पण होतो. तर हा व्लॉग तुम्हाला नक्कीच आवडला असेल मी आशा अशी व्यक्त करते. नेक्स्ट टाईम भेटू पुढच्या व्लॉगमध्ये सेलममध्ये. तर नवीन तुम्ही माझ्या चॅनलवरती आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्ही जेवढे जण माझे व्हिडिओ पाहत असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thanks for watching.